नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी जीवनात असे क्षण येतात जे आपल्या अस्तित्वाला नव्या दिशेने मार्गदर्शन करतात. अशाच एका प्रेरणादायी प्रवासाची कहाणी आपण आज ऐकणार आहोत. लहान वयात जिथे बहुतेक मुले खेळ, टीव्ही आणि कार्टूनमध्ये रमून जातात, तिथे पुण्यातील कुमुदिनी प्रफुल्ल तनपुरे हिने अध्यात्माचा मार्ग निवडला. प्रारंभी कुमुदिनी आणि तिच्या कुटुंबियांनी राधास्वामी, गणपती, नवरात्र आणि हनुमान पूजेसह पारंपरिक साधनांमध्ये स्वतःला समर्पित केले होते. मात्र सत्संगाच्या शोधात त्यांनी साधना टीव्हीवर संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन पाहिले, ज्याने त्यांच्या विचारसरणीला आणि जीवनाला पूर्णतः बदलून टाकले. 3 ते 4 महिन्यांच्या सततच्या सत्संगांनंतर त्यांनी नामदीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या जीवनाचा एक नवीन अध्याय सुरू झाला. त्यांच्या भक्तीमुळे फक्त आध्यात्मिक शांतीच नाही, तर त्यांच्या कुटुंबाला अनेक आश्चर्यकारक लाभही मिळाले. आईची सोरायसिसपासून मुक्तता, आजीच्या दुर्धर आजारावर विजय, आजोबांच्या मूळ व्याधावर उपचार आणि आर्थिक स्थैर्य मिळालं. हे सगळं संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञान आणि कृपेच्या आधारे शक्य झालं. कसा होता हा परिवर्तनाचा प्रवास? चला ऐकूया कुमुदिनी प्रफुल्ल तनपुरे यांच्या अद्भुत अनुभवांची ही प्रेरणादायी कथा त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
कुमुदिनी प्रफुल्ल तनपुरे.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, पुणे.
आपण कुठल्या इयत्तेत शिकत आहात?
केंद्रीय विद्यालय नंबर 1 AFS Pune.
आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2014.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
आम्ही गुरुजींची नामदीक्षा घेण्याच्या पहिले आम्ही राधास्वामीचं करायचो. त्याच्यामध्ये म्हणजे मी तर इतका इंटरेस्ट नव्हती घेत, कारण की मला कळत नव्हतं. ज्यावेळेस मी तिकडं जायची, जशी माझी मम्मी मला घेऊन जायची, पण मला काय तिथं म्हणजे मम्मी घेऊन तर जायची मला, पण ते लोकं काय करायचे, असं ते बोलतच राहायचे, वाण्या ते बोलायचे, मला ऐकायला पण यायचं, पण मला ते लोकं मिनिंगच नव्हते सांगत, तर मला काय कळत पण नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही गणपती पण बसवायचो हर वर्षी. त्याच्यानंतर नवरात्रीची पूजा करायचो, हनुमंताची पूजा करायचो, आम्ही सगळं काय करायचो तसं बघितलं गेलं तर.
मग आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
आम्ही नवीन TV घेतला होता. तर आम्ही असं बघत होतो की कोणत्या चॅनलवर काय काय लागतं. तर असंच बघता बघता ना साधना TV लागला आणि जसा लागला तर गुरुजींचा सत्संग चालू होता त्यावेळेस. मग तर आम्ही 3 ते 4 महिने लगातार गुरुजींचा सत्संग बघत राहिलो. आम्हाला पूर्ण ज्ञान कळलं. त्याच्यानंतर आम्ही नामदीक्षा घेतली. पहिले पप्पांनी, मग मी, मम्मी, मग माझी दीदी, मग असं करत आमच्या पूर्ण फॅमिलीनी नामदीक्षा घेतली.
जसं आता आपण उल्लेख करत आहात की गुरुजींची आपण नामदीक्षा घेतली किंवा गुरुजींचं आपण ज्ञान ऐकलं, ते हे सतत आपण जे गुरुजी गुरुजी शब्द पुकारत आहात ते कोणाबद्दल आपण बोलत आहात?
मी संत रामपालजी महाराजांच्या बारेमध्ये बोलत आहे.
संत रामपालजी महाराजांना आपण गुरुजी म्हणून संबोधित करत आहात, त्याचप्रमाणे आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तर या कमी वयात, अतिशय लहान वयात आपण भक्तिमार्गाकडे वळालात आणि संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मी असं विचारू पाहत आहे की या कमी वयात शक्यतो मुलं जास्त करून खेळणं, त्याचप्रमाणे TV चॅनल्सवर कार्टून्स बघितणे, मोबाईलवर त्याचप्रमाणे व्हिडिओ गेम्स खेळणे, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतात. तर आपण ह्या गोष्टी सोडून संत रामपालजी महाराजांची भक्ती का करत आहात?
ते ज्या बघा, जसे ध्रुव आहेत त्यांनी पण छोट्या वयामध्येच भक्ती सुरू केली, प्रल्हाद आहे त्यांनी पण छोट्या वयातच भक्ती सुरू केली. तर मग मला पण असं वाटलं की मला पण भक्ती करायला पाहिजे ताकी माझा पण उद्धार हो. हे जे आपण TVवर कार्टून या सिरियल्स वगैरे हे सगळं भेटतो, ह्यांनी आपल्याला काय लाभ नाही भेटत आणि आपल्याला काय अशी फालतू गोष्टी आपल्या आपल्या डोक्यामध्ये जाते, जी आपल्या डोक्यामध्ये जायला पाहिजे ती जात नाही आणि जे आपल्याला खरं ज्ञान कळायला पाहिजे ते पण मला संत रामपालजी महाराजांकडूनच कळलं आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की संत रामपालजी महाराज जे ज्ञान देत आहे तेच ज्ञान खरं आहे आणि त्या व्यतिरिक्त TVवर, चॅनल्सवर हे काही कार्टून वगैरे बघणे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा नाही. तर ह्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि त्यांची आपण सद्भक्ती करत आहात. तर या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सगळ्यातून मोठा लाभ तर हा प्राप्त झाला की आम्हाला सद्ज्ञान कळलं. त्याच्यानंतर माझी मम्मी आहे, माझ्या मम्मीला सोरायसिस झालं होतं, तर गुरुजींकडून आम्ही नामदीक्षा घेतली आणि आशीर्वाद मात्रनीच माझ्या मम्मीचं सोरायसिस एकदम ठीक झालं. त्याच्यानंतर माझी आजी आहे, माझ्या आजीला इंटरस्टिशियल लंग डिझीज होतं. ते असा एक डिझीज आहे की त्याला आपण ठीक नाही करू शकत आणि रिकवर नाही करू शकत. तर तरी माझी आजी 4 वर्षापर्यंत शरीरमध्ये राहिली. त्याच्यानंतर माझी जी आजोबा आहेत त्यांना बवासीर झालं होतं, तर ते पण म्हणजे आता गुरुजींच्या दयाने ऑपरेशननीच ते पण ठीक झालं. त्याच्यानंतर मला एक भाऊ पण दिला गुरुजींनी. आणि त्याच्यानंतर आमचं जे घर आहे त्याला कन्स्ट्रक्शन नव्हतं, म्हणजे प्लास्टरच नव्हतं केलं आम्ही. पण म्हणजे आम्ही गुरुजींच्या पहिले नव्हतो ना शरणमध्ये, त्यावेळेस माझ्या पप्पांना पेन्शन होती, पेमेंट होती, म्हणजे माझ्या पप्पांना सगळं काय होतं, पण तरी आमच्याकडून नव्हतं होत कन्स्ट्रक्शन. पण जसं आम्ही गुरुजींच्या शरणमध्ये आलो तर आमच्याकडून कन्स्ट्रक्शन पण झालं आणि त्याच्यानंतर आमच्या बँक बॅलन्समध्ये पण बॅलन्स राहतो आणि त्याच्यानंतर आम्ही प्लॉट पण घेतला मालिकच्या दयाने.
संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या ज्या लहान वयोगटातले जे काही आपले मित्रपरिवार आहे आणि जे मोठे वडीलधारे माणसं आपले आहेत आणि जो श्रोतावर्ग आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर नाही देऊ शकत, पण मी प्रार्थना करत आहे की तुम्ही हे जे माणूस जन्म आपल्याला भेटला आहे, आपल्याला भक्ती करण्यासाठी भेटला आहे, तर ह्याचा आपण उपयोग करावे, नाही तर मग हे आपल्या माणूस जन्मचा फायदा काय झाला? तर एक तर हे माणूस जन्म लवकर भेटत नाही आणि भेटलं तर ह्याचा आपल्याला उपयोग करायला पाहिजे. तर सगळे लोक लवकरात लवकर संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये येऊन आपलं पण कल्याण करावे.
जसं तुम्ही सांगत आहात की मानव समाजाने लवकरात लवकर संत रामपालजी महाराजांचं जे काही सद्ज्ञान आहे, जे काही शास्त्रोक्त भक्ती आहे, ती लवकरात लवकर समजून घेतली पाहिजे आणि त्यांच्या शरणात येऊन त्यांच्याकडनं नाव उपदेश घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
बरेचशा चॅनलवर गुरुजींचा सत्संग येतो, त्याच्याखाली एक पट्टी चालू असती, तर त्याच्यावर नंबर दिलेले असतात, त्याच्यावर जाऊन संपर्क करू शकता. ते तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देईन, त्याच्यानुसार तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता संत रामपालजी महाराजांकडून.
जसं तुम्ही सांगत आहात की TV चॅनल्सवर जे काही मोबाईल नंबर आज दिसत आहेत त्या नंबरवर साधक संपर्क साधून आपल्या जवळच्या नामदान केंद्राची इन्फॉर्मेशन घेऊन तेथे जाऊन नामदीक्षा घेऊ शकतो. मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नामदीक्षा घेण्यासाठी आपण 1 रुपया पण नाही देत, सगळं काय फ्री असतं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.